परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आज एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळणार. पहिल्याच दिवशी मोठा निर्णय घेत आवश्यक असलेला निधी मिळून कर्मचाऱ्यांना पूर्ण पगार देण्याची शक्यता. एस टी महामंडळाची राज्य शासनाकडे एक हजार कोटी रुपयांची मागणी. कर्मचाऱ्यांचे पूर्ण पगार द्यायचे असल्यास या पैशांची गरज, यापैकी अर्थ विभाग किती निधी देणार याकडे लक्ष. सुधीर मुनगंटीवारांच्या मुखी सरकार बदलाची भाषा. आपलं प्रमोशन होण्यासाठी सरकार टिकलं पाहिजे, मुनगंटीवारांचं नाशिकमधल्या व्याख्यानमालेमध्ये वक्तव्य. मुंबईकरांचा मध्य रेल्वेवरील प्रवास आणखी गारेगार होणार. मध्य रेल्वेचा चौदा वातानुकूलित लोकल फेऱ्या सुरू करण्याचा निर्णय. सध्या सहासष्ट एसी फेऱ्या धावत असून सोळा एप्रिल नंतर फेऱ्यांची संख्या ऐंशीवर पोहोचेल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून दोन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर. शहा रायगडावर जाणार, त्यावेळी सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी भोजन करणार. या दरम्यान पालकमंत्री पदाचा तिढा सुटण्याची शक्यता. अमित शहा छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत, त्यांच्या भेटीचा राजकीय अर्थ काढू नये, खासदार सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया. अमित शहा मोठे नेते आहेत, पालकमंत्री पदासारखा छोटा वाद त्यांच्यापर्यंत जाणार नाही, मंत्री संजय शिरसाट यांचं वक्तव्य. महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त आज नाशिकमध्ये छगन भुजबळ फुले स्मारकाला अभिवादन करणार. स्मारकापासून निघणाऱ्या मिरवणुकीमध्ये देखील सहभागी होणार. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात पुण्यामध्ये आंदोलन. महात्मा फुले चित्रपट पुढे ढकलल्यामुळे आंदोलन करणार. खासदार सुप्रिया सुळेंचा आज पुणे दौरा. महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्त सुळे समताभूमी इथं अभिवादन करणार. विसे कुटुंबियाची भेट घेणार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.